फार फार वर्षांपूर्वी श्री विष्णुदेव भयंकर असे युद्ध 10,000 वर्षापर्यंत केल्यामुळे खूप दमले. खूप दमल्यामुळे त्यांना खूप झोप आली. त्यामुळे त्यांनी आपली हनुवटी धनुष्यबाणाच्या टोकावर ठेवली आणि गाढ झोपून गेले. असाच पुष्कळ काळ निघून गेला. त्यानंतर एके दिवशी इंद्रासह सर्व देवदेवता ब्रह्मदेवाला पुढे करून यज्ञ करण्यासाठी तयार झाले. कार्यसिद्ध व्हावे या हेतूने सर्वजण विष्णुदेवाला भेटावे म्हणून वैकुंठाला गेले.
परंतु वैकुंठात विष्णुदेव न आढळल्यामुळे अंतर्दृष्टीने त्यांचा ठाव ठिकाणा पाहून सर्वजण जिकडे भगवान विष्णूजी झोपले होते त्या ठिकाणी पोहोचले.
विष्णूजींना झोपलेले बघून ब्रह्मदेव, रुद्र आदी सर्वजण मोठा विचारात पडले. मग त्यावेळी इंद्राने सर्वांना विचारले की आता विष्णूजींची झोप मोडावी यासाठी काय बरे करावे? त्यावर शंकरदेव म्हणाले की कुणाचीही झोप मोडणे हे मोठे पाप असते, परंतु यज्ञ करणे खूप आवश्यक असल्यामुळे विष्णूजींची झोप मोडणे देखील अत्यावश्यक आहे.
खूप विचार केल्यावर ब्रह्मदेवांना एक युक्ती सुचली. ब्रह्मदेवांनी वाळवी निर्माण केली. मग ब्रह्मदेव वाळवीला म्हणाले की तुम्ही धनुष्याची दोरी कुरतडून टाका, म्हणजे धनुष्य सैल होईल आणि विष्णुदेवही जागे होतील आणि देवांचे कार्य देखील सिद्धीस जाईल.
तेव्हा ते वाळवीचे किडे म्हणाले की कोणाची झोप मोडणे हे खूप मोठे पाप आहे. त्यातून ते सर्व जगाचे गुरु आहेत, त्यांची झोप कोणी बरे मोडावी? एखाद्याची झोप मोडणे, कथा सांगण्यामध्ये विघ्न आणणे, पती पत्नीमध्ये भांडणे लावणे आणि आई आणि मुलामध्ये ताटातूट घडवून आणणे या चार गोष्टीचा दोष ब्रह्मा हत्ये इतकाच आहे. आणि त्यातही आमचा कोणताही फायदा नाही. फायदा करता सर्व लोक पाप करायला तयार होतात. जर आमचा काही स्वार्थ यामुळे साधला जाणार असेल तर मात्र आम्ही हे काम करू. ठीक आहे, आम्ही यज्ञामध्ये तुमचाही वाटा ठेवू. हवन करतेवेळी हवनीय द्रव्याचा जो भाग कुंडाबाहेर पडेल तो तुमचा असेल. तर आता झटपट कामाला लागा. त्यानंतर त्या वाळवीच्या किड्यांनी आपले काम चालू केले आणि बघता बघता ती धनुष्याची दोरी कुरतडून टाकली. त्यामुळे धनुष्याचा ताण एकदम सैल झाला आणि महाभयंकर असा आवाज झाला. त्या महाभयंकर आवाजाने देव भयभीत झाले, ब्रह्मांड कंपित झाले, धरती थरथर कापू लागली. समुद्रामध्ये पर्वताच्या आतारा एवढा लाटा उठल्या. सर्व प्राणी व्याकुळ झाले. नक्षत्रे उन्मळून पडली. सूर्य दिसेहासा झाला व सर्व देव खूप काळजीत पडले की आता पुढे काय वाढून ठेवले आहे कुणास ठाऊक.
त्याचवेळी त्या धनुष्याचा ताण गेल्यामुळे ते एकदम सरळ झाले व त्याच क्षणी त्या कमानीच्या टोकाच्या आघाताने विष्णूचे डोकेही तुटून खूप लांब फेकले गेले. जेव्हा अंधार निवळला तेव्हा ब्रह्मदेव व शंकर यांना विष्णूचे शिरविरहित धड दिसले. विष्णूजींचे शिरविरहित धड पाहून सर्व देवांना रडू कोसळले. ती शोक करू लागले, हे देवा, तुझ्या वाचून आम्ही जगूच शकत नाही. शंकरासहित सर्व देवांना अशा तऱ्हेने रडताना पाहून ब्रह्मदेव म्हणाले, आता जे झाले ते झाले, आता रडून काय फायदा? त्यापेक्षा दुःखावरून शांत मनाने काहीतरी उपाय केला पाहिजे.
त्यानंतर ब्रह्मदेवानी वेदांना आवाहन केले आणि वेदही तात्काळ देवकार्यासाठी देह धारण करून समोर उभे राहिले. तेव्हा ब्रह्मदेव त्यांना म्हणाले की तुम्ही आता सर्व कार्यसिद्धीस नेणाऱ्या त्या ब्रह्मविद्येची स्तुती करा. ही आज्ञा ऐकून वेदांनी त्या महामायेची स्तुती करण्यास आरंभ केला.
वेदांनी केलेल्या स्तुतीने ती गुणातीत माहेश्वरी देवी संतुष्ट झाली. त्याचवेळी देवांना शुभ समाचार ऐकवणारी आकाशवाणी झाली. देवलोक हो, चिंता टाकून स्वस्थ रहा. वेदांनी केलेल्या स्तुतीमुळे मी प्रसन्न आहे. जो मनुष्य या स्तोत्राने माझी स्तुती करेल त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. जो हे स्तोत्र त्रिकाल म्हणेल तो सर्व दुःखांपासून सुटेल.
पुढे ती माहेश्वरी देवी म्हणाली की आता विष्णूजींचे मस्तक तुटण्याचे कारण ऐका. कोणतीही घटना कारणावाचून घडत नसते. एकदा विष्णूजी व लक्ष्मीदेवी एकत्र बसले असताना लक्ष्मीच्या चेहऱ्याकडे पाहून विष्णूजींना हसू आले. त्यावेळी लक्ष्मीदेवीला लगेच शंका आली की यांना मला पाहून हसू का आले? नक्कीच एका सुंदर स्त्रीवर यांचे मन गेले असणार. या विचारासरशी तिला खूपच राग आला आणि त्याच क्षणी तामसी शक्तीने तिचा ताबा घेतला आणि लक्ष्मीदेवी म्हणाली की तुमचे हे शिर गळून पडेल. सवत असण्यापेक्षा वैधव्य बरे असे वाटल्यामुळे लक्ष्मीदेवीच्या तोंडातून शापवाणी झाली. त्या शापाचा परिणाम म्हणून आज विष्णूजींचे मस्तक क्षीरसागरात विलीन झाले आहे.
पुढे माहेश्वरी देवी वेदांना म्हणाली की तरीही मी पुन्हा श्री विष्णूजींना शीर जोडते. यात तुमचे आणखी एका तऱ्हेने कल्याणच होणार आहे. कसे ते ऐका. पूर्वी एका हयग्रीव नावाच्या दैत्याने तपश्चर्या केली. त्याने सर्व उपभोगाचा त्याग केला आणि सरस्वती नदीच्या काठी माझ्या बीजमंत्राचा जप करीत 1000 वर्ष बसला. तो माझ्या उग्र स्वरूपाचे ध्यान करत असे. तेव्हा तशाच रूपात मी प्रकट झाले. नंतर मी दयेच्या स्वरात त्याला वर मागण्याची आज्ञा केली.
तेव्हा त्या हयग्रीव नावाच्या राक्षसाने असा वर मागितला की त्याला कुणाही पासून व कधीही मृत्यू येऊ नये. मी त्याची समजूत घातली की जो उत्पन्न झाला त्याचा मृत्यू आणि जो मरण पावला त्याचा पुन्हा जन्म होणे हा सृष्टीचा अबाधित नियम आहे. तो कदापि बदलता येणार नाही. हे ध्यानात घे आणि तू विचार करून तुला कशा प्रकारचे मरण आवडेल ते सांग. त्यावर तो राक्षस म्हणाला की मला हयग्रीवाशिवाय कोणाहीपासून मृत्यू येऊ नये. मी त्याला तसा वर देऊन सांगितले की तू आता परत जाऊन सुखाने राज्य कर, तुझ्या इच्छेप्रमाणे तुला मरण येईल.
नंतर त्या दैत्याने सगळीकडे उच्छाद मांडला. ऋषीमुनी, वेद यांना सळो की पळो करून सोडले आहे. त्याला असे वाटते की आता त्याला कुणीही मारू शकणार नाही.
तर आता तुम्ही जाऊन एका चांगल्याशा घोड्याचे मस्तक घेऊन या, म्हणजे त्वष्टा ते विष्णूच्या धडाला जोडेल व अशा तऱ्हेने विष्णू हयग्रीव म्हणजेच घोड्याचे मुख असणारा झाला की तो त्या हयग्रीव नावाच्या दैत्याला मारेल व देवदेवतांचे हित होईल.
एवढे बोलून देवी गुप्त झाली. मग सर्व देवदेवतांनी त्वष्ट्याची प्रार्थना केली. तेव्हा त्या त्वष्ट्याने जाऊन एका घोड्याचे डोके कापून आणले व देवता लोक पाहत असतानाच ते विष्णूच्या धडाला बेमालूमपणे जोडून दिले. अशा प्रकारे विष्णुदेव त्या सनातन माहेश्वरी देवीमुळे हयग्रीव झाला आणि काही काळातच त्याने त्या मदोन्मत्त दानवाचा युद्धामध्ये वध केला. जो मनुष्य पृथ्वीवर हे शुभ असे आख्यान ऐकेल तो निशंकपणे सर्व दुःखापासून सुटेल. हे महामायेचे चरित्र पापांचा नाश करणारे पवित्र असे आहे. हे शुभ चरित्र पठण करणारा व ऐकणारा अशा उभयतांना सर्व प्रकारची संपत्ती प्रदान करणारे आहे.